नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण ट्रिग्नॉमेट्रीमधील त्रिकोणमितीमधील सहा पॉईंट एकमधील सहाव्या प्रश्नातील नववा प्रश्न करतोय. प्रश्न काय आहे बघा, जर tan theta plus one upon tan theta is equal to two तर सिद्ध करा टॅन वर्ग थिटा अधिक एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर दोन. तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल इथे की इथे टॅन दिलाय आणि हे तिथे टॅनचा वर्ग विचारला, मग इथे तर दोनाचा वर्ग केला तर चार यायला पाहिजे, पण तसं येत नाही, ते आपण सिद्ध करायचं आहे बस, दुसरं काही नाही. मग आपण नेहमीप्रमाणे काय करतो, या सोल्युशनमध्ये जे पहिलं दिलं बघा, हे जे पहिलं वाक्य असतं त्याला आपण गिवन म्हणतो आणि ते मी लिहिले बघा, tan theta plus one upon tan theta is equal to two, आणि याला आपण असं करूया, पक्ष दिलंय त्यांनी ते आपल्याला, बरोबर. मग हे आपण घेऊया आणि याला स्क्वेअर पाहिजे म्हणून यांचा स्क्वेअर करूया दोन्ही बाजूचा. मग इथे लिहिणार बघा, tan theta plus one upon tan theta is equal to two. याचा स्क्वेअर करूया, स्क्वेअर वर्ग करूया, वर्ग वर्ग करूया. आता याचा वर्ग केला तर तुम्हाला माहीत आहे ए प्लस बी, ए अधिक बी कंसाचा वर्ग कसा करतो, पहिल्या पदाचा वर्ग, पहिलं पद आहे टॅन वर्ग थिटा अधिक या दोघांचा गुणाकार टी टॅन थिटा गुणिले वन अपॉन टॅन थिटा, बरोबर, आणि त्याचं ट्वाईस करायचं आणि मग दुसऱ्या पदाचा वन अपॉन टॅन वर्ग थिटा वर्ग करू, याचा आपण काय केला, वर्ग केला, झालं, ठीक आहे. मग आता आपण काय करणार लक्ष द्यायचं आपण, हे बघा ह्यामध्ये काय होईल, टॅन आणि टॅन घे, मग राहिलं काय तर बघा टॅन वर्ग थिटा अधिक दोन प्लस एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर, इकडे आपल्याला सॉरी इकडे आपल्याला दोनाचा वर्ग केला पाहिजे, तो येईल इथे चार is equal to चार, फोर आला, बरोबर चार आला. मग या दोनला आपण सांगूया तू तिकडे जा, हा तिकडे गेला तर चार वजा दोन होईल. मग इकडे काय राहिलं बघा, टॅन वर्ग थिटा अधिक एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर चार वजा दोन झाले, मग चार वजा दोन म्हणजे दोन आलं, आणि मग इथे राहिलं टॅन वर्ग थिटा प्लस एक छेद टॅन वर्ग थिटा बरोबर दोन. हे सिद्ध झालं.
आता आपण इथे काय करणार, हे घेतलेले आहे. आता इकडे is equal to आहे आपल्याकडे, म्हणून देअरफॉर म्हणूया इकडे देअरफॉर म्हणून, आणि मग हे सिद्ध झालं आपलं. अशा प्रकारे प्रश्न सोपा आहे पण गोंधळात टाकणार आहे. एक दोन वेळा करा, निश्चित येईल. आणि असे गोंधळात टाकणारे प्रश्न आपल्याला येतात, म्हणून आपण त्यांचा गोंधळ निर् निस्तरायचा आहे.